सकाळच्या 6ला लवकर उठून करायला लागतं बघा. असं लय घाई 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 सणाची असते. लवकर उठले, 6ला काढलेली आहे रांगोळी. सगळं रांगोळी गवळणी झाडून लुटून झालेलं आहे 6ला बघा. अंधार पडलेला आहे थोडं थोडं. <clears throat> नमस्कार मंडळी, आम्ही आज काढलेला आहे दीपावलीच्या निमित्ताने बघा ही कशा गवळणी काढलेल्या आहेत बघा. आज 5च आहे, पहिला दिवस आहे. पाचच काढते ते, बळीराम काढते ते. हो का, ही अशी आम्ही फुलं हळदी कुंकू लावून रांगोळी काढून, हे बघा पहिला दिवस आहे म्हणून दीपावली लिहिलेली अशी रांगोळी काढायची असते. ते सगळं झालेलं आहे व्यवस्थित. 6ला माझं असं रांगोळी काढून ही सगळं छानपैकी झालेलं आहे बघा. शुभ सकाळी, शुभ सकाळी सर्वांना. नमस्कार मंडळी, सकाळच्या 6 वाजलेले आहेत. हे आम्ही दीपावलीच्या निमित्ताने ह्या अशी गवळणी काढतो बघा आमच्याकडं. हे बघा, ह्या अशा गवळणी घातले त्या बरं का आम्ही अशा. आज लई नसते त्या, आज 5च असते त्या. बळीरामाच्या सेवेला दोघी 5 मोठ्या. ही रांगोळी काढलेली आहे दीपावलीच्या निमित्ताने. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही असं ही करतो बघा आमतो बघा, आमच्याकडं पद्धत अशी आहे. तुमच्याकडे कशी आहे ती सांगा. तुम्हाला दीपावलीची हार्दिक शुभेच्छा. चांगली देवपूजा रोज करायची असती बघा, तुम्ही करत जावा रोज. आम्ही रोज करत असतो देवपूजा. फुलं ही घालायची बघा, ही पांढरी फुलं. हॅप्पी दिवाळी, शुभ सकाळी. नमस्कार मंडळी, आम्ही आज बाजरीच्या भाकरीचा निवद दाखवतो बघा. तुमच्याकडे कसं आहे बघा. हे आमचं 2 निवद भरल्या, बाहेर गवळणीला एक, इथं घरातल्या देवाला एक भरून ठेवलं. आता निवद दावणार आहे. देवपूजा ही झालेली आहे. सकाळच्या 7:30 8 वाजत आले त्या. आता बाहेर स्वयंपाक करायला ती वेळ लागतो ना, मग त्यामुळं वेळ झाल्यामुळं आता ही देवपूजा घेऊन निवद करून सगळं आता निवद इथं दाखवणार आहे बघा आम्ही. निवद बाजरीच्या भाकरीचा असतो. तुमच्याकडे काय असतं ती पण आम्हाला सांगा, कमेंट करा, लाईक करा. ते आमची देवपूजा झालेली आहे अशी व्यवस्थित. बागेतच आहे, घरापुढे स्वस्तिकची फुलं आहे ती बघा. ही तुम्हाला दिसते ती का सांगा. आम्ही फुलं हे बघा, ही ताजी ताजी फुलं देवाला घालून घेतो. मग आता निवद दाखवणार आहे बघा. निवद दाखवायला लागलेले आहे. आता सगळं झालेलं आहे व्यवस्थित बरोबर. आता निवद दाखवती बघा. हे बघा, ह्या इथं ही घरातल्या देवाला निवद ठेवलेला आहे. निवद दावून घेतला. आता ही इथं पाण्याचा ग्लास ठेवलेला आहे देवा पुढं. पाणी आहे पण इथं पण ठेवलेला आहे बघा. ही छोटा तांब्या आणलेला आहे देवाला, ते पण भरलेला आहे. पण निवद दाखवतो ना आपल्याला ग्लासातलं पाणी लागतं म्हणून आपण घेतलेलं आहे ताजं ताजं पाणी. मग आता सगळं झालं, देवपूजा झाली. आता गवळणीला निवद दाखवणार आहे.
दाखवत्या बघा. आता चालली बघा मी गवळणीला निवद दाखवायला चाललेली आहे. सकाळी झालेलं आहे व्यवस्थित पूजा खरं. आता भाकरीचा, बाजरीच्या भाकरीचा निवद दाखवायचा गवळणीला. हे बघा, इथं गवळणी आहेत. आम्ही आता इथं निवद ठेवणार आहे. हे बघा, इथं शुभ दीपावली आहे. इथं निवद ठेवतोय बघा आम्ही आता गवळणीच्या पुढं. तुमच्याकडे ठेवती ती का सांगा बरं का, तुमच्याकडे ठेवती ती का सांगा. झालं सगळं काम व्यवस्थित. लाईक करा. कुठून बघताय ती सांगा आम्हाला.